ना मी मस्त karlefry बनवणार आहे, खूप छान लागतात. तर कारलं जे आहे ना मी रात्रीच इथे स्वच्छ धुवून कट करून घेतलं आहे आणि त्यामध्ये आता हळद, मीठ आणि अर्ध लिंबू पिळायचं आहे. तर लिंबाने कसं कारलं जे आहे ते कडू होत नाही आणि आपल्याला याला असं मिक्स करून चांगलं रात्रभरासाठी ठेवून द्यायचं. आता मी जे आहे ना तर ते सकाळी याला उकडायला घेतलेलं आहे. कढईमध्ये फक्त थोडंसं तेल टाकलं आहे आणि त्यामध्ये जी ही रात्रभर मुरलेली कारली आहेत ना तर ती टाकायची आणि याला मस्त ना हलवून घ्यायचं. आणि याची कुठलीही भाजी करायची गरज नाही आहे. तुम्हाला जर भाजी आवडत असेल ना तर तुम्ही करा, पण हे जे कारले आहेत ना असेच तेलामध्ये फ्राय करून खायला ना खूप भारी लागतात. आणि ज्यांना आवडत नाही ना ते सुद्धा ही जी कारली आहेत ना ते आवडीनं खातील. तर बघू शकताय असे मस्त मी फुल गॅसवरती याला फ्राय केलेलं आहे. तर मस्त आपली कारले जे आहेत रेडी झालेली आहे.